गळ्यामध्ये उपरणं, डोक्यावर भगवी टोपी, हातात झेंडा आणि मुखामध्ये एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत लाखो मराठा बांधव आझाद मैदानाकडे कूच करू लागलेले आहेत. काही वेळानंतर या ठिकाणी योद्धे manoj jarange patil दाखल होतील अशी शक्यता आहे. या संदर्भात नियोजन कसं आहे, तयारी कशी आहे, ही संपूर्ण माहिती देण्यासाठी निमंत्रक पवारसाहेब आपल्यासोबत आहेत. पवारजी, मला सांगा आजचं नियोजन कसं आहे?
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी तमाम मराठा समाज मुंबईमध्ये एकवटला येत आहे. मनोजदादांबरोबर अर्धा समाज आहे, बाकीचा इथे पोहोचला आहे, मुंबईतला पोहोचतोय आणि कुठेतरी सकारात्मक काहीतरी चर्चा होणार आहे, काहीतरी चांगलं होणार आहे, मराठा समाजाला काहीतरी आज चांगली बातमी मिळेल या आशेने सर्व समाजात आला आहे. आलेला समाज हा कुठेही उपोषण करण्यासाठी, निदर्शने करण्यासाठी आलेला दिसत नाही, तर विजयोत्सव साजरा करण्यासाठी आलेला दिसतोय. समाजाच्या या भावना लक्षात घेता सरकारने देखील त्याच पद्धतीने समाजाच्या मागण्या मान्य करून मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या या मराठा समाजाच्या चेहऱ्यावरती हास्य दिलं पाहिजे. जे गोष्टी या महाराष्ट्रामध्ये मागच्या तीस वर्षामध्ये झाला, जी आंदोलनं महाराष्ट्रामध्ये इतकी वर्ष चालली आहेत, त्याचा कुठेतरी समाप्त तरी चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, ही एक माफक अपेक्षा घेऊन आपण आज इथे सर्व मैदानावरती आलेलो आहे.
आज उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि आजच या विषयावर तोडगा निघेल, निर्णय निघेल अशी आपल्याला शक्यता वाटते का?
आतापर्यंत ज्या बातम्या येत आहेत त्या सुखद आहेत, पण जोपर्यंत आम्ही विठ्ठलाच्या तोंडून आम्ही ऐकू ऐकत नाही ती ही, तोपर्यंत आम्हाला थांबावं लागेल. ज्या पद्धतीने ही लढाई मनोजदादांनी केलेली आहे, आज तुम्ही बघाल तर सर्व युवक युवती, महिला, लहान मुलं सर्व या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. इतर जातीतील, इतर धर्मातील लोक देखील आज आपल्याला समर्थन देण्यासाठी इथे आलेले आहेत आणि एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या या समाजाचं काहीतरी आज चीज झालं पाहिजे. इथे जी आलेली आझाद मैदान जो आहे इकडनं काहीतरी सकारात्मक घेऊन हा समाज गेला पाहिजे. प्रत्येक वेळी द्वेष, प्रत्येक वेळी निराशा आणि प्रत्येक वेळी तोच आपण जे म्हणतो जी लोकांची अपेक्षा भंग होऊन लोक जे जातात ते कुठेतरी बंद झालं पाहिजे. म्हणून आमचं म्हणणं होतं की यावेळी तरी चांगली बातमी यावी, समाजाला सकारात्मक काहीतरी घेऊन जावं. हे जे मैदान, हे जे स्टेज आम्ही बांधला आहे, हा आम्ही संध्याकाळपर्यंत याचं छत उघडावं, कारण हे छत जे बनवलं होतं ते उपोषणाकरता बनवलं होतं. हा एक संपूर्ण मैदानाच्या दोन्ही साईडला दिसणारा हा भाग आहे आणि इकडनं मनोजदादाने संबोधित करावं हे नियोजन आमचं आहे. याच्यातनं किती आम्हाला आई भवानी त्याच्यामध्ये साथ देतात, त्याचे आशीर्वाद आम्हाला मिळतात, त्याच्याकडे आम्ही लक्ष देऊ नये.
manoj jarange पाटलांसोबत लाखोंचा समुदाय आहे, लाखो मराठी लाखो मराठी बांधव त्यांच्यासोबत आहेत आणि ह्या मैदानाची कॅपॅसिटी काही हजारांवर आहे आणि हाच मुद्दा अधोरेखित करून इथल्या पोलिसांनी परवानगी नाकारलेली होती. त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, परवानगी माझी कोणी नाकारू शकत नव्हतं, कारण हे जे मैदान आहे ते मला कोर्टाने आदेशाने दिलेलं आहे. इथे आंदोलन करण्याचं आम्हाला हक्क आहे, हा हक्क आम्हाला हायकोर्टाने दिलेला आहे आणि तो हक्क कुठलाही पोलीस अधिकारी, कुठलाही शासन माझ्याकडनं घेऊ शकत नाही. आणि हीच बाब मी त्यांना सांगितली की तुम्ही मला इकडनं हलवूच शकत नाही आणि मी इथे अर्ज रितसर केलेला आहे. मला जर तुम्हाला परवानगी नाकारायची होती तर ती अगोदर करता आली असती. साडेतीन वाजता मला नोटीस देणं हा कुठलाही कायदेशीर भाग असू शकत नाही. ऑल्टरनेट अरेंजमेंट्स कुठल्याही केलेल्या नव्हत्या. अशा परिस्थितीमध्ये ग्राउंड सोडणं माझ्यासाठी शक्य नव्हतं. माझे जे बांधव इथे दिसत आहेत तुम्हाला, या सर्व लोकांनी हा किल्ला लढवला आणि त्यानंतर आज जर बघाल तर संपूर्ण मराठा समाजाचं सैन्य आज इथे उतरलेलं आहे.
सरकारची किंवा पोलिसांची बंदी मोडून कुठल्याही परिस्थितीत आझाद मैदानावरच उपोषण होईल यावर आपण ठाम आहात का?
आमच्यावरती कुठलीही बंदी कोणीही लादलेली नाही. शासनाने देखील किंवा स कोर्टाने देखील कुठल्याही प्रकारचं बंदिश आम्हाला दिलेलं नाही. आम्हाला आमचा जो प्राथमिक अधिकार आहे उपोषण करण्याचा तो आम्हाला इथे आहे, या मैदानावरती आहे. किती लोकं आली पाहिजेत, किती लोकं राहिली पाहिजेत आणि आलेल्या लोकांचं जे नियोजन आहे हे राज्य सरकारचं काम असतं. तुम्ही जर बघाल तर मुंबई महानगरपालिकेने संपूर्णपणे सज्जता इथे दाखवलेली आहे. हजारोच्या संख्येने टॉयलेट्स, बाथरूम, पाण्याच्या व्यवस्था त्यांनी केलेल्या आहेत इथे. आम्हाला त्यांचा आम्ही खरंच धन्यवाद मानतो, कारण एका दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांनी एवढं सर्व केलं आहे. यांना आम्ही असंच नाही जाऊन देऊ शकत. आणि त्यामुळे शासनाकडनं जे नियोजन होण्याचं पाहिजे होतं, प्रशासनाकडनं व्हायला पाहिजे होतं, ते बी एम सीच्या स्तरावरती जे होताना दिसतं. बाकी मात्र इतर ठिकाणी आम्हाला कुठलीच मदत मिळाली नाही. पण कार्यकर्ते ठाम होते, कार्यकर्त्यांनी लढाई जिंकली. हे गड आम्ही राखण्यामध्ये आम्ही यशस्वी केलं आहे. वाट बघतोय फक्त मनोजदादा जरांगेचे इथे उपस्थित होण्याची आणि नंतर ते संबोधित करतील त्या जनतेशी.
आज साधारण किती वाजेपर्यंत मनोजदादा या ठिकाणी येतील आणि लोकांना संबोधित करतील, आपल्यापर्यंत काय नेमकी माहिती आहे?
नाही, त्या पद्धतीने आपल्याकडे काहीच माहिती नाही, कारण ज्याप्रमाणे वेळेचं बंधन जे आहे ते त्यांनाच देता येत नाही. किती वेळामध्ये किती मिनिटामध्ये ते पोचतील आम्हाला कल्पना नाही, कारण प्रत्येक ठिकाणी वेळ लागतोय. आणि आता ज्या पद्धतीने लाईव्ह त्यांचं चालू झालं असेल, सर्वांचं लक्ष तिथे आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.